हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं क्राफ्टर Monika या चॅनलला. चला तर आज आपण संक्रांतीसाठी हलव्याची नथ बनवूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजपर्यंत आपण खूप सारे दागिने बनवले आहेत हलव्याचे. तुम्ही सिरीज पहा यूट्यूबवर. तर 8 पार्ट्स आपले झालेले आहेत. तर आता हा 9वा आपला पार्ट्स आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत की नथ कशी बनवायची छोट्याशा हलव्याच्या मण्यांपासून. तर तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सिंपल, खूप सरळ, साधी, सोपी एकदम व्हिडिओ आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी इथे नथसाठी जाड अशी तार घेतलेली आहे गोल्डनवाली, जी नथसाठीच यूज होती, नाहीतर आपण कानात वगैरे जे यूज करतो बुगडी वगैरे. नथसाठी आपल्याला जितकं लागणार आहे आपण तितकं कट करून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला नथचं शेप येण्यासाठी अशा प्रकारे मी हातात ते पूर्ण फोल्डिंग करून घेते आणि कटरच्या साहाय्याने त्याच्या दोन्ही साईडला राऊंड राऊंड करून घेते, जेणेकरून आपल्याला प्रेसिंगची नथ बनवायची आहे. तर जेणेकरून तुम्ही वरच्यावरसुद्धा यूज करू शकता. तर मी अशा प्रकारे प्रेस करण्यासाठी त्याचं पूर्ण राऊंड करत आहे, पुढचे टोक, खालीचंसुद्धा आणि वरचंसुद्धा. अशा प्रकारे आपण पूर्ण जे काही नथचं बेस असतं ते रेडी करून घेऊया. हे पहा, जेणेकरून तुम्हाला ते घातल्यानंतर टोचणार नाही. आतली साईड आणि वरची साईड आणि खालची साईड, दोन्ही साईड आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. हे पहा, जर तुम्हाला पूर्ण होलमध्ये घालण्यासाठी नाकाच्या तशी बनवायची असेल तर तुम्ही तशीसुद्धा बनवू शकता, अदरवाईज अशी प्रेसिंगची बनवू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी दुमडून तीही तेवढंच माप घेऊन पूर्ण बेस बनवते. ही खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही हे नक्की ट्राय करा. कारण आपण लहान मुलींना वगैरे जर आपल्याला फोटो सेक्शनसाठी जर वेअर करायचं असेल तर अशा प्रकारे प्रेसिंगची नथ यूज करू शकतो, कारण त्यांना पूर्ण नाकात वगैरे बसणार नाही मोठी नथ त्यासाठी. आणि काही लोकांचं नाकसुद्धा टोचलेलं नसतं ना लहान मुलींचं, तर अशा प्रकारे अशीच नथ बनवून ठेवा, जेणेकरून तुम्हालासुद्धा युजफुल होईल. तर अशा प्रकारे मी बेस रेडी करून ठेवलेली आहे. तर आपल्याला हलव्याचं जे काही फूल बनवतोय आपण, फुलाची आपण नथ बनवूया छानपैकी. तर त्यासाठी आपल्याला रॅपिंग वायर लागणार आहे, तार लागणार आहे, जी की एकदम पातळ आणि खूप बारीक असती. त्याच्यामध्ये मी असे बारीक साईजचे हलवे ओवलेली आहे आणि रेड कलरचा एक मणी घेतलेली आहे, ते मिडल साईजला ठेवते. असा फूल बनवून नेक्स्ट आपण त्याच्यावर जो काय आपण बेस रेडी केलेला आहे त्याच्यावर राऊंड राऊंड करून पुढचे अजून हलवे होऊन नथचं जे काही आकार असतं, शेप असतं, त्या प्रकारे ओवत जायचं आहे. जे की आपलं रेडी झालेलं हलव्याचं फूल होतं ते आपल्याला त्या बेसवर राऊंडच्या ठेवणार आहे आणि रॅपिंग जी काही तार असते वायर, त्याच्यानं आपण त्याला राऊंड राऊंड करून रॅपिंग करून त्याला फिक्स करणार आहे, जेणेकरून ते हलणार नाही. अशा प्रकारे ते फिक्स करून घ्या, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते.
सगळ्या साईडने आपल्याला ते राऊंड राऊंड करून फिक्स करून घ्यायचं आहे. नंतर जी काही तार आहे त्यामध्ये आपल्याला हलव्याचे मणी ओवून त्यालासुद्धा आपल्याला फिक्स करून घ्यायचं आहे रॅपिंग वायर गुंडाळून. अशा प्रकारे मी हे फूल फिक्स करत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही दुसरीसुद्धा डिझाईन बनवू शकता, पण ही खूप साधी आणि खूप सिंपल आहे, त्यासाठी मी हे ट्राय करते आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते. हे पहा, मी जो रेड कलरचा मणी यूज केला आहे त्याऐवजी तुम्ही ग्रीन यूज करू शकता, अदरवाईज तुमची जी साडी असेल त्या कलरचंसुद्धा तुम्ही यूज करू शकता. अशा प्रकारे आपलं जे काही फ्लॉवर होतं हलव्याचं ते रेडी आहे नथसाठी. आता मी दुसरे मणी यूज करणार आहे, हलव्याचे पांढरे आणि एक गोल्डन मणी, ते त्याच्यात ओवून ते सुद्धा फिक्स करणार आहे. हे पहा, हे पूर्ण फूल रेडी आहे. तुम्ही हे फूल नुसतं स्टिक जरी केला ना त्या बेसवर तरी चालेल. जर तुम्हाला रॅपिंग वायर वगैरे नसेल तर तुम्ही नुसतं फिक्स करून स्टिक केला असेल तरी चालेल. काही जण छोटीच नथ बनवतात, त्यांच्यासाठी ही छोटीशी नथ खूप पुरेशी आहे. हे पहा, आता मी दुसरे अजून हलव्याचे मणी ओवून तेच रॅपिंग वायरनी त्याला राऊंड करून रॅपिंग करून घेणार आहे. ते सुद्धा फिक्स करायचे आपल्याला. अशा प्रकारे प्रोसेस खूप सोपी आहे, फक्त हवं ते आपल्याकडे पेशन्स, कारण अशा गोष्टींना थोडासा वेळ लागतो, कारण आपल्याला काही गोष्टी आवडत नसतात किंवा सवय नसती करायच्या, त्यामुळे आपण अचानक अशा गोष्टी करत असतो तर आपल्याला थोडा वेळ लागतो. आणि मेन म्हणजे आपल्याकडे पेशन्स हवा, कारण खूप सोपी प्रोसेस आहे, फक्त वेळ लागतो प्रत्येक गोष्टीला. हे पहा, अशा प्रकारे राऊंड करून झाल्यानंतर मी आता मणी ओवते. तुमच्याकडे जर दुसऱ्या कलरचे मणी असेल, मोती असेल, तेही तुम्ही त्यामध्ये यूज करू शकता. जर स्टोन तुम्हाला यूज करायचा असेल तर स्टोनसुद्धा तुम्ही स्टिक करू शकता. जे मी मिडलमध्ये आत्ता रेड कलरचा मणी वापरले त्यामध्ये तुम्ही जो तुम्हाला कलर हवे एडी स्टोनचा वगैरे जे नथ आपण यूज करत असतो इतर वेळेस, तसे स्टोनसुद्धा तुम्ही ते मिडलमध्ये यूज करू शकता. तर माझ्याकडे अवेलेबल नव्हती, सो मी फक्त हलव्याचंच बनवते. आणि त्यानंतर त्यामध्ये फक्त गोल्डन मणी आणि जे आपण खाली झुमके यूज करतो बारीक असे चुडामणी म्हणतात त्याला, ते मी यूज करते. हे पहा, मी गोल्डन मणी यूज केली, एक हलवा मणी आणि एक गोल्डन मणी. त्यानंतर मग आपल्याला त्या रॅपिंग वायरमध्येच जे आपण नथसाठी खाली यूज करत असतो ना चुडामणी, ते मी व्हाईट कलरचे घेते. तुम्हाला कलरिंगचे घ्यायचे असेल तर तेही तुम्ही यूज करू शकता, खूप छान दिसतं कलरिंगचे सुद्धा. हे आपल्याला फिक्स करून झाल्यानंतर ते बारीकसे मणी ओवायचे आहेत.
जेणेकरून आपण जेव्हा प्रेसिंगची नथ घालेल त्यावेळेस ते छान दिसेल. जी रॅपिंग वायर आहे ना त्यामध्येच आपल्याला चुडामध्ये सुद्धा ओवायचे आहेत आणि ते सुद्धा फिक्स करायचे आहेत. आणि ते अशा प्रकारे फिक्स करायचं आहे जेणेकरून आपण जेव्हा प्रेसिंगची नथ घालेल त्यावेळेस ते खाली पूर्ण लोलक टाईप हे व्हायला हवे, कारण त्याच्यावर फिक्स जर झाले पूर्ण तर ते हलणार नाही. आपल्याला हलवता येईल अशा प्रकारे ते फिक्स करायचे आहेत, कारण ते हलत असेल तरच छान दिसेल. ते पूर्ण फिक्स झालेलं असेल तर ते हलणारच नाही आणि ते दिसायलासुद्धा नाही छान दिसणार जेव्हा आपण ते नथ वेअर करेल. तर बघा इथे मी दाखवते व्हिडिओमध्ये, अशा प्रकारे मी पूर्ण बंच छोटासा 4-5 मण्यांचा घेतलेला आहे आणि ते पूर्ण वायरमध्ये ओवलेली आहे. आता ती पूर्ण वायर राऊंड करून तिथं फिक्स करते, जेणेकरून ते तिथल्या तिथेच हलेल. आपण जेव्हा नाकात घालेल नथ त्यावेळेस ते दिसेल छानपैकी. हे पहा खूप छान दिसते ते. हे पहा, आणि पूर्ण नथ झाल्यावर सुद्धा खूप छान दिसते. तुम्ही नक्की ट्राय करा. खूप साधी सिंपल व्हिडिओ आहे, खूप सिंपल प्रोसेस आहे, खूप छान दिसते ही नथ. हे पहा, तर माझी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, हे नथसुद्धा ट्राय करा. अजून दुसरे दागिने आहेत हलव्याचे तेही ट्राय करा. आपले वेगवेगळे सिरीज आहेत, वेगवेगळे पार्ट्स चालू आहेत संक्रांतीचे दागिन्यांचे. तुम्ही नक्की लाईक करा, तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मलासुद्धा सजेस्ट करा अजून कुठले वेगळे दागिने बनवायचे का. तर thank you, तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद. हे पहा खूप सुंदर दिसते. हे फक्त प्रेस आपण करू शकतो वर्षावर, जर आपल्या नाकात दुसऱ्या नाकातलं वगैरे असेल तर हे आपण वरच्यावर फक्त नथ म्हणून यूज करू शकतो प्रेसिंगसाठी. आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसते आणि खूप नाजूकसं आहे. पहिली गोष्ट आपल्याला जास्त हेवीसुद्धा नाही वाटणार आणि नाकालासुद्धा ओझं नाही होणार ना, त्यासाठी. Thank you, धन्यवाद सर्वांना मनापासून.